पेण भूमी अभिलेख अधिकारी अनिल पांडुरंग बाविस्कर सेवानिवृत्त सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी सहकारी झाले भावूक. भूमी अभिलेख अधिकारी अनिल पांडुरंग बाविस्कर यांना त्यांच्या 28 वर्षाच्या शासकीय सेवेच्या उपलक्षात सेवापूर्ती सोहळ्यावेळी जिल्ह्यातील तसंच पेण तालुक्यातील मान्यवर व अधिकारी वर्ग यांनी निस्वार्थ केलेल्या सेवेबद्दल भेटून शुभेच्छा दिल्या. अनिल बाविस्कर यांनी धुळे, नंदुरबार, जळगाव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, रायगड या जिल्ह्यात शासकीय सेवा पूर्ण केली. या ठिकाणी सेवा करत असताना त्यांच्या परिवारातून त्यांनाही खूप सहयोग मिळाला. विशेषतः पत्नी संगीता अनिल बाविस्कर यांनी मुलांचं शिक्षण व परिवाराकडे लक्ष दिलं असं बाविस्कर यांनी सांगितलं. असंच सेवा करत असताना कुणाचं मन दुखावलं गेलं असल्यास क्षमा मागितली. याप्रसंगी उपस्थित भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी कर्मचारी हे बाविस्कर यांच्याबद्दल आपला अनुभव सांगताना भावूक झाले होते. यावेळी प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख रायगड सुनील इंदलकर, मित्र निलेश गंधे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पालघर, उद्योजक राजू पिचिका, JSW अधिकारी मंगेश कुमार थत्ते, हबीब खोत आदी मान्यवर तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
काय तर बाळगंगेच्या मोजणीचा विषय आहे आणि पवार साहेबांनी कलेक्टर साहेबांकडे विषय मांडला की ते आता रिटायर म्हणजे जेव्हा निवृत्ती घेत आहेत आणि माणूस आम्हाला काहीतरी मोजणीसाठी माणूस लागेल. त्यावेळेस विषय म्हणजे खरंच मला धक्का बसला, काय केलं हे बाविस्कर साहेबांनी. आणि त्यांनी नेमका लगेच म्हणजे कार्यक्रमाचा फोटो पण पाठवला, म्हणजे पत्रिका पण पाठवली. त्या पाठीमागचा हेतू पण आपण जाणला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही एक महिन्याभरापूर्वी बसलो होतो ऑफिसमध्ये, त्यावेळेस बोलताना ते म्हणत होते की मोजणीची 400-450 प्रकरण आहेत, फक्त 2 कर्मचारी आहेत, काम कसं करायचं, वरून फोन येतो, तासाभरात माहिती हवी, काय करायचं, हा फार त्रास आहे. त्यामुळं निवृत्ती घेतलेली बरी. आता जर बरेच म्हणजे अधिकारी बोलून गेले की बाबा आम्ही सुद्धा तो विचार करतो, असो, पण त्यांचा जो स्मित स्वभाव होता तो अतिशय म्हणजे ऑफिसमध्ये आले की मला फार बरं वाटायचं. पेनमध्ये काम करत असताना आता मी 2 वर्ष आहे आम्ही सोबत, पेनमध्ये अक्षरशः त्यांची जनमानसात प्रतिमा खूप चांगली आहे, फार सुंदर काम त्यांनी केलं आहे. असे हे निवृत्त होत आहेत, त्यांना मी त्यांच्या 2 मुलं पण चांगली वेल सेटल झालेले आहेत. आई वडिलांच्या सोबत त्यांचं म्हणजे आई वडिलांच्या समोर त्यांचा म्हणजे सेवानिवृत्तीचा हे होतोय, सत्कार होतोय, फार मोठी हे आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांची सेवा करण्याची सुद्धा सेवा हे लागणार आहे. मी त्यांच्या कुटुंबाला शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
व्यासपीठावरील आदरणीय जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख इंदलकर साहेब, आमच्या तालुक्याचे तहसीलदार शेजाळ साहेब आणि विशेषतः बाविस्कर साहेबांचे बालपणीचे मित्र म्हणा किंवा जे आम्ही ऐकलं, मी उशिरा आलो थोडा कार्यक्रमाला, परंतु दहावीपर्यंतचे जे मित्र असतील आणि जो ग्रुप आज आलेला दिसतोय, याबरोबरच सर्वच या भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी, पेणमधील सर्व त्यांचे स्नेही पत्रकार मित्र, माझा गेल्या 2-2.5 वर्षाचा पेण प्रांताधिकारी म्हणून मी रुजू झालो तेव्हापासूनचा जो आमचा बाविस्कर साहेबांची सहवास होता, विशेषतः माझ्याकडे भूसंपादनाची बरीचशी कामं असल्यामुळं आमची दिवसाची सुरुवातच व्हायची बाविस्कर साहेबांना फोन करून, साहेब हे करायला लागतंय, लगेच दुपारनंतर वेगळा फोन असायचा, म्हणजे गिअर लगेच बदलायचा, दुसरं प्रकरण आलं करा. कधी कधी असं व्हायचं की यार एका माणसाला किती कामं सांगायची. म्हणजे आज प्रशासनात जो कामाचा व्याप जो वाढलेला आहे, आपण बऱ्याचदा म्हणतो की शासकीय अधिकारी काम करत नाही, म्हणजे बाहेरचे लोक म्हणतात, परंतु आज जी उपलब्ध मनुष्यबळ आहे, मॅनपॉवर आहे आणि त्याच्या बदल्यात करण्यायोग्य जे काम आहे यात खूप तफावत किंवा मोठे तफावत झालेली आहे. आणि त्याचंच एक फळ असेल म्हणा किंवा म्हणजे त्यांना अक्षरशः आता बाविस्कर साहेबांचं आमचं तहसीलदार साहेब जसे बोलले त्यानुसार आमचं एक 3-4 महिन्यापूर्वी बोलणं झालं होतं
प्लीज आवाज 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 प्लीज.
आणि मला वाटतं त्या दरम्यान ते उत्तराखंडला काहीतरी गेला होता ना, कोणता तरी एक अध्यात्माचा किंवा योगाचा कोर्स असेल, आणि तसे ते आध्यात्मिक आहेतच, मितभाषी, शांत स्वभावाचे आपल्या सर्व मित्रांनी त्यांच्याबद्दल
खुर्च्यांचा आवाज करू नका प्लीज. खुर्च्या उचलून घ्या, नंतर आवाज येणार.
आपण सर्व सांगितलं.
अरे खुर्च्या उचलून घ्या.
त्यामुळं मला असं वाटलं की ते असेच बोलत असतील, म्हणतात नाही आमच्याकडे बरेचसे, म्हणजे माझ्या आता एक 12-13 वर्षाच्या सेवेमध्ये आमचे 2 नायब तहसीलदार होते, दर 6 महिन्याने VRS टाकायचे, परत यायचे साहेब मी माघारी घेतो. त्यामुळं बऱ्याचदा असं व्हायचं VRS घेणारे पण घेतात की नाही असं गॅरंटी नसते. त्यामुळे मग बोलता बोलता चर्चा झाली की नाही म्हणे आता बस खरंच कंटाळा आला आणि जो व्याप वाढलेला आहे त्यामुळे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर आता बऱ्यापैकी चांगली सेवा त्यांनी दिलेली आहे आणि आज तशी त्यांची सेवानिवृत्ती म्हणता येणार नाही, स्वेच्छेनं शासन आपल्या सेवेतून सेवानिवृत्ती घेतात. त्यामुळे आता खरोखरच आपण जे मनामध्ये योजलेलं आहे, कुटुंबियाला जो आपल्याला वेळ द्यायचा आहे, आपल्या मुलांच्या बाबतीत मुलगी आहे ते तर आता दोघंही तसे वेल सेट झालेले आहेत, त्यामुळे तो आपल्याला तसा दबाव राहणार नाही. परंतु आपण आता स्वतःसाठी वेळ द्यावा, कुटुंबासाठी वेळ द्यावा आणि आपलं जे सेवानिवृत्तीनंतरचं जे उर्वरित आयुष्य आहे ते आपल्याला आरोग्यदायी आणि सुखमय जावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो, देवाचरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला परत एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.